नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. नरंदे कुंभोज रोडवरील बियर बारला परवानगी देऊ नये, महिलांचे ग्रामपंचायतीला निवेदन. नरंदे बाहुबली रस्त्यालगत असणाऱ्या मुल्ला गुरुजी वसाहतीत होत असणाऱ्या बियर बारचा परवाना थांबवण्याबाबत ग्रामपंचायत कुंभोज सरपंच जयश्री जाधव यांना निवेदन देण्यात आले. कुंभोज येथील मुल्ला गुरुजी या वसाहतीत सागर बियर बार या नावाने विदेशी मद्य विक्रीचा व्यवसाय सुरू करण्याचा प्रस्ताव नामदेव राजाराम पाटील राहणार नरंदे यांनी राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर येथे पाठवला आहे. सदर बियर बार व परमिट रूम वसाहतीच्या मध्यभागी सुरू करणार असल्याने सदर ठिकाणी अशांतता निर्माण होऊन आम्हाला सर्व नागरिकांना नाहक त्रास होणार आहे. त्यामुळे आमचे कौटुंबिक आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. तरी नामदेव राजाराम पाटील राहणार नरंदे किंवा त्यांच्यातर्फे कुंभोज महसूल क्षेत्रातील गट क्रमांक दोन हजार तीनशे शहाऐंशी मधील मिळकत क्रमांक चार हजार तीनशे त्रेपन्न या मिळकतीमध्ये देशी विदेशी किंवा कोणत्याही मद्य विक्रीचा परवाना मंजूर करण्यात येऊ नये, यासाठी बियर बार परिसरातील महिलांनी अशा आशयाचे निवेदन कुंभोज ग्रामपंचायतीस दिले आहे. यावेळी वैभव भोसले, राहत अली, बाबासाहेब मुल्ला तसेच परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.